हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवतोय ओल्या नारळाच्या करंज्या. तर रक्षाबंधन स्पेशल डिश आहे, रक्षाबंधन पण आहे, नारळी पौर्णिमा पण आहे. बघू शकताय तुम्ही किती छान अशा झालेल्या आहेत. तर लगेच बनवायला घेऊया. तर नारळ घेतले बघा, ओलं नारळ आहे, त्याच्यावरची साल काढून घेतली. आता मिक्सर जारला किंवा खिसून घ्या थोडंसं बारीक, आणि काही ड्रायफ्रूट टाकून घेतले जसं की काजू, बदाम आणि थोडंसं तूप. त्याच्यामध्ये सर्व परतून परतून घ्यायचे ड्रायफ्रूट आणि मग नंतर खोबऱ्याचं किस टाकायचं आहे. तर बघू शकताय पांढरा शुभ्र असा किस तयार होतो. आणि त्याच्यामध्ये आता थोडंसं आपण गूळ टाकून घेऊया, की जसं गोड आपल्याला आवडेल तसं. गूळ पण टाकून घेतलं की सारण आपलं रेडी होणार. आणि मी जाडसर रवा होता तर त्याला मिक्सर जारमध्ये थोडंसं फिरून घेतलं आहे, तो थोडा बारीक झाला आहे. आता थोडंसं त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ टाकायचं आहे किंवा मैदा, आणि चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. आणि तूप घेतले गरम करून, दोन चम्मच तूप टाकून घेत आहे. तर पीठ चांगलं भिजवून घ्यायचं आहे आणि कमीत कमी आपल्याला अर्धा तास तरी भिजायला ठेवायचं आहे. म्हणजे कसं ना की पीठ चांगलं भिजून मुरतं चांगलं, तर पंधरा वीस मिनटं भिजवून ठेवा किंवा एक दोन तास. आता त्याच्या करंज्या करून घेऊया. तर पारी बघा थोडीशी जाडसर ठेवायची, मीडियम, जास्त जाड पण नको. आणि बाजूला पाणी लावून घ्यायचं आहे आणि मग करंजी भरून घ्यायची. तर अशाच प्रकारे सर्व करंज्या आपण बनवून घेऊया. हा करंज्या खूपच टेस्टी होतात आणि तुम्ही वरच्या पारीसाठी मैदा वापरला तरी चालेल किंवा गव्हाचं पीठ घेतलं तरी चालेल. सर्व करंज्या करून घेतल्यात. आता तेलामध्ये किंवा तुपामध्ये तुम्हाला आवडेल तसं फ्राय करून घ्या. तर गरमागरम आपल्या करंज्या एकदम छान अशा बनवून रेडी झालेल्या आहेत. बघा थोड्याशा हलक्याशा ब्राऊन झाल्या की काढून घ्यायच्यात. तर रेसिपी जर आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.